शेतकऱ्यांबद्दल बोलायचं तर रमी खेळतात. ठाकरे गटाचे प्रवक्ते आनंद दुबेंनी कोकाटेंवर हल्लाबोल केला. मुख्यमंत्र्यांनी अशा मंत्र्यांवर कारवाई करावी, अशी लोकमंत्री मंत्रिमंडळात नको, असंही आनंद दुबे म्हणाले.
विधिमंडलमध्ये बसून, सदनामध्ये बसून माणिकराव कोकाटे हे रमी खेळतात. म्हणजे एक कृषी मंत्री ज्यांच्यावर हे जिम्मेदारी आहे की तुम्ही लोकांच्या जीवनामध्ये सुधार करणार, आमचे शेतकरी आत्महत्या करतात तुम्ही ते थांबणार, आणि तुम्ही बसून असा रमी खेळतात. म्हणजे काय परिस्थिती आली आपल्या राज्याची, कशी हे सरकार आहे? कधी संजय गायकवाड, कधी संजय शिरसाट, कधी माणिकराव कोकाटे, हे काय चाललंय? देवेंद्रजी, आपण एक खूप होशियार मुख्यमंत्री आहात, एक चांगले मुख्यमंत्री आहात, खूप तुमचं नाव आहे, तुमचं भविष्य पण आहे, पण आपल्या हाताखाली हे सगळं चाललंय. म्हणजे काय मजबुरी आहे, काय दुर्दैव आहे आम्हाला माहित नाही. आम्ही एक मांग करतोय की तुम्ही माणिकराव कोकाटे यांचा इस्तीफा घ्या, असे लोक नाही पाहिजे आमच्या मंत्रिमंडळात.